नमस्कार मंडळी, नमस्कार. गणेशोत्सवातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतोय. तर मंडळी, आत्ता मी आलो आहे वरवडे गावात, माझ्या मावशीकडे चाललो आहे बादीवाडीत. तर या बादीवाडीचं एक अडचण सांगतो तुम्हाला काय आहे. तर या बादीवाडीला रस्ता नाही आहे मित्रांनो जायला. जो काय रस्ता आहे त्याची अवस्था बघा काय आहे. तिथं अर्ध्यावर रस्ता आलेला आहे वरपर्यंत. तिथून पुढं आलो तर इकडं पलीकडं गाडी लावली आहे आणि इकडं हो बघा, ह सगळं बोडकान साचलेलं आहे. आता आपल्याला इकडं पलीकडं जायचं आहे, तर आता गाडी इथं लावायची आणि तिकडं खाली चालत जायचं. तर हे या बादीवाडीचं दुःख आहे की त्यांच्या दारापर्यंत रस्ता अजून गेलेला नाही. म्हणजे आमचा भारत देश चंद्रावर पोचला हां, पण आमच्या कोकणातल्या या वरवडे गावच्या बादीवाडीत त्या लोकांच्या दारात अद्यापही रस्ता पोचलेला नाही. कच्चा रस्ता आहे, पण ज्यावेळी पक्का कधी होईल तेव्हा होईल. म्हणजे कोकण आमचं जगात भारी, पण पक्का रस्ता पोचला नाही अजूनही या बादीवाडकरांच्या दारी. हे दुःख आहे. लवकरात लवकर इथल्या स्थानिक प्रशासन असेल किंवा समाजसेवक असतील, त्याने जर लक्ष दिलं तर नक्कीच हा रस्ता त्यांच्या दारी पोचू शकतो. तर हे या बादीवाडकरांचं दुःख आहे. चला मंडळी, गणपती बाप्पा मोरया.